नौवें गुरु पैदा हुए गुरु के महल में।
गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या साडेतीनशेव्या शहादतच्या निमित्त त्याचं स्मरण करण्यासाठी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात साजरा होतोय. त्यामध्ये नवी मुंबई, नागपूर आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नांदेड या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. नांदेडला शीख धर्मियांच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण हे महत्त्वाचं तख्त आहे आणि त्यासोबत सर्व समुदाय या कार्यक्रमासोबत जोडले गेलेले आहेत. आणि हे कार्यक्रम ज्या ग्राउंडवर होतोय त्या ग्राउंडची आज साफसफाई करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर शालेय विद्यार्थ्यांना आपण आज या ठिकाणी आवा आवाहन केलं होतं. त्यामध्ये Sachkhand public school, Khalsa school, Rajarshi Shahu school हे मोठ्या प्रमाणावर आले होते. यामध्ये श्रमदानाचं एक उद्दिष्ट हे आहे की सेवा, समर्पण, प्रेम हे शीख धर्मियांचे एक महत्त्वाचे मूल्य आहेत आणि इतर सर्व धर्मियांसाठी पण हे आदर्श आहेत, अनुकरणीय आहेत. आणि मुलांना पण एक श्रमदानाची सवय आणि या सगळ्या कार्यक्रमाची जनजागृती अशा अनेक हेतूंनी आज आपण कार्यक्रम हा आज घेतला. यामध्ये महापालिकेची टीम, सर्व अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी आणि त्यांचे सगळ्यांचे टीचर्स हे मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झाले होते आणि त्यांनी खूप उत्साहाने एक तासभर या मैदानातील खडे गोळा केले आहेत. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी गुरुद्वाराचीच प्रतिकृती निर्माण होणार आहे, त्यामुळं आपल्या ज्या शीख धर्मियांच्या ज्या मर्यादाला अनुसरून या ठिकाणी चप्पल, शूज परिधान करणं आपल्याला इथं अलाउड नाही आहे. त्यामुळं अनवाणी चालणाऱ्या भाविकांना कुठल्या प्रकारचा खडे टोचून त्रास होऊ नये या भावनेने आपण हे ग्राउंड खूप चांगल्या पद्धतीने क्लीन केलेलं आहे आणि मला वाटतं की भविष्यामध्ये पण या ग्राउंडचा आपल्याला निश्चितपणे चांगला वापर होईल. अशा पद्धतीने हे ग्राउंड तयार झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी परत एकदा सर्व नांदेडकरांना शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त आपला सहभाग आपण नोंदवावा.
वो सदर में कैद थे।
धन्यवाद.